नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांचे दिवसाच्या सुरुवातीला नुकसान होऊ शकते. खर्च वाढतील आणि भावांसोबत वाद होऊ शकतात. दुपारनंतर स्थिती सुधारेल, मतभेद संपतील आणि कामाला गती मिळेल. नफा वाढेल. प्रलंबित सरकारी कामे पूर्ण होतील. संध्याकाळी मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांनी कर्ज देणे टाळावे आणि नोकरदार लोकांसाठी जागा बदलण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबतचा तणाव संपेल. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. Vrushabh Rashi. आज सकाळी या राशींच्या लोकांच्या कुटुंबात वाद आणि तणाव होऊ शकतो. उत्पन्नात घट होईल आणि कामावर जावेसे वाटणार नाही. सहकार्याची अपेक्षाही व्यर्थ जाईल. दुपारनंतर मन प्रसन्न राहील, यशाचा मार्ग खुला होईल आणि काम सोपे होईल. नवीन लोक भेटतील. पैशाची आवक चांगली होईल आणि रखडलेल्या कामांना गती मिळेल. संध्याकाळी व्यवसायात तेजी येईल आणि अधिकारी त्यांच्या नोकरीत समाधानी राहतील. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांचे सकाळपासून उत्पन्न चांगले राहील. भरपूर कामामुळे तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. योजना यशस्वी होतील. वडील आणि मुलांकडून आनंद मिळेल. दुपारनंतर तुम्हाला कामाच्या ठिकाणी यश मिळेल. तुम्ही तुमच्या नोकरीत तुमचे ध्येय साध्य कराल. संध्याकाळचा वेळ कुटुंब आणि मुलांसोबत व्यतीत होईल. वैवाहिक जीवनात तुम्हाला सहकार्य मिळेल. अनावश्यक काळजी तुम्हाला घेरतील. वाहनामुळे त्रास संभवतो. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांमध्ये कामाचा सकाळी तणाव वाढू शकतो. कामाच्या ठिकाणी जाताना वाद होऊ शकतो. वाहन चालवताना काळजी घ्या. दुपारच्या वेळीही सावध राहण्याची गरज आहे. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. सहकार्य मिळणार नाही आणि सरकारी कामात अडथळे येऊ शकतात. संध्याकाळपासून वेळ अनुकूल राहील. कामात सातत्य राहील. सहकार्य व उत्पन्न वाढेल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल.
sinh rashi. आज या राशीचे लोकांसाठी सकाळची वेळ अनुकूल राहील. तुम्ही चिंतामुक्त व्हाल आणि नवीन संधी उपलब्ध होतील. नवीन कामाचा उत्साह राहील. मुलांचे सहकार्य मिळेल. दुपारनंतर खूप तणाव असेल, खर्च वाढतील आणि प्रवासात त्रास होऊ शकतो. व्यवसाय सामान्य राहील आणि नोकरीत प्रतिकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. संध्याकाळी मदत आणि आर्थिक लाभ मिळेल. वैवाहिक समस्या दूर होतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांची सकाळची वेळ अनुकूल राहील. सरकारी कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. काम खूप होईल. दुपारी वादापासून दूर राहा. नवीन काम सुरू करणे टाळा. गुंतवणुकीत सावध राहा. अनोळखी व्यक्तींशी व्यवहार करू नका. संध्याकाळी परिस्थिती तुमच्या अनुकूल असेल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. पैशाची आवक वाढेल आणि कर्जापासून मुक्ती मिळेल. उत्पन्न वाढेल. तुम्हाला अधिक मेहनत करावी लागू शकते. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी कामाची भरभराट होईल आणि उत्पन्न चांगले राहील. तुम्हाला कामात रस राहील. मित्रांकडून सहकार्य मिळेल आणि प्रवास सुखकर होईल. दुपारी व्यवसायात नुकसान होऊ शकते. अनावश्यक वाद आणि त्रास होऊ शकतात. खर्च जास्त होईल. व्यवसायात संमिश्र आणि नोकरीचे नियोजन होईल. संध्याकाळी वेळ अनुकूल राहील. काम वाढेल आणि उत्पन्न चांगले राहील. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांसाठी काळ अनुकूल राहील व उत्पन्न चांगले राहील. नवीन काम सुरू केल्यासारखे वाटेल. भावांचे सहकार्य मिळेल आणि कामे वेळेवर पूर्ण होतील. विरोधक अनुकूल राहतील आणि कारस्थाने यशस्वी होतील. दुपारी सावध राहणे आवश्यक आहे. अनावश्यक शुल्क विचलित करू शकते. संध्याकाळी व्यवसाय चांगला होईल आणि तुम्हाला तुमच्या नोकरीत चांगले परिणाम मिळतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Dhanu Rashi.
आज या राशीच्या लोकांचे नशीब पूर्ण साथ देईल, उत्पन्न स्थिर राहील. मुलांकडून आनंद मिळेल, अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. विरोधक शांत राहतील, कामे वेळेवर पूर्ण होतील. दुपारची वेळ देखील अनुकूल राहील, चांगली बातमी मिळेल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील, उत्पन्न आणि सहकार्य मिळेल, परंतु इतरांच्या कामांमुळे मन अस्वस्थ होऊ शकते. संध्याकाळी तुम्हाला थकवा जाणवेल, परंतु तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत असेल. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीचे लोकांची दैनंदिन दिनचर्या विस्कळीत होईल, परंतु उत्पन्न चांगले राहील. कामानिमित्त बाहेर जावे लागू शकते. कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल. दुपारची वेळ उत्तम राहील. कामात प्रगती होईल आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. संध्याकाळी व्यवसायात अधिक व्यस्तता राहील आणि नोकरीतील तणाव संपेल. आज त्वचेच्या समस्या, फोड येणे, कीटक चावणे आणि केस गळणे असू शकते. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचा सकाळी मूड चांगला राहणार नाही आणि अनावश्यक समस्या उद्भवू शकतात. कामावर जावेसे वाटणार नाही. दुपारची वेळ अनुकूल राहील व लाभ वाढेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तुम्हाला नवीन काम मिळेल आणि प्रवास सुखकर होईल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. तुम्हाला संध्याकाळी व्यवसायात नवीन सौदे मिळतील आणि नोकरीचे हस्तांतरण टाळता येईल. शरीरात जडपणाची समस्या असू शकते. वैवाहिक जीवन समाधानकारक राहील. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचे सकाळी उत्पन्न चांगले राहील, परंतु अज्ञात भीती आणि चिंता कायम राहतील. तुम्हाला काम करायला आवडणार नाही, पण दुपारी तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि वादात विजयी व्हाल. कामाच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण राहील. संध्याकाळी खर्च वाढू शकतो. तुम्हाला अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. तब्येतीत तापाशी संबंधित समस्या असू शकतात. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.